तर का म्हणत्या पोट्ट्यांनो, आमच्या पण ब्लॉग आलाय आता तिसरा, तुम्ही बघून टाका. ह्या चटणीला कामधंदे नाही राहत, साला पतंग उडवायला जाते. हा आमच्या कालू भाऊ तर पा कसा चालून राहिला, जसा का बादशासारखा चालून राहिला. आद्या तर माहीतच नाही, गुपरी गुपरीमध्ये हसतच राहते चुपचाप मध्ये. मग वाडीमध्ये आल्यावर आमच्या खुजली भाऊ आणि काल्या भाऊचा मॅटरच झाला. नको मारा बे एकामेकाले, हा तर चप्पलनच देऊन राहिला त्याला रपार रप रपार, हातानं मारा ना बे काऊन बे. चटणीले माहित नाही कामधंदे नाही राहत का, साला पतंगच उडवायला जाते. हा आमच्या दातार कुठे पतंगही असून तरी वरता पाहून राहिला. मग पाणी येत होता तरी पतंग उडवत होते पोट्टे, असे म्हणावा उमरेडचे पोट्टे पा. मग हे घराकडे जात होते तेवढ्यामध्ये चुपचाप मी व्हिडिओ बनवलो. चटणीले पतंग उडवायला भेटला तर हा मानतच नाही, लोकाची पतंगही उडवते ना आपली उडवते. त्यामध्ये आपले संतोष भाऊ बी चेहरा लपून येऊन राहिले, जसा का संतोष भाऊचा चेहराच चांगला आहे. पोट्ट्याची कोणती कुचूड कुचूड चालू होती, यायची तर रोजच कुचूड कुचूड चालू राहते. या पण्या बाय कालू भाऊ शेरशायरी मारत होता, जाऊ दे म्हणते पोट्टे आले म्हणते नको बनवू म्हणते आता.
मग आपला उमरेडचा मोसम बघून टाका, पाणी चालू बी आहे तरी हे पोट्टे मानतच नाही, साले पतंग उडवाले म्हणला तर उडवतच राहते. हा अंडा भाऊ पा, याले नायनल घ्यायसाठी पैसे नाही राहत तर तो बोतरी सुद्धा न उडवत आहे.
हे आमचे उंदीर मामा पा कसे चेहरे लपून राहिले.
बीबा म्हणते कुचकुच करतो म्हणते, व्हिडिओ नको बनवू म्हणते.
आद्याला माहित नाही कोणता राग आला तर हा भक भक येऊन राहिला, मारताय का तर कोणाले.
खुजली भाऊ घराकडे चालला वाटतंय. हा हो, बरोबर आहे. बे हात इकडं पल्ला बे, याले उचलायला जा बे, हा लंगडा लुंगडा झाला. काय पल्ला तर हा पुरा हात लचकून आला घराकडं. आता याच्या बापाला नको सांगजे चुपचाप मध्ये. हा इकडं मॅटर चालू आहे पा, तुम्हाला दिसताय का? हा तुम्हाला तर टेंगे भाऊ आपला माहीतच आहे कसा येडी चाळी करत राहते पा. हा कुजलीच्या भाऊ पाहूनच घ्या, जसं आमच्याकडे पाहून राहिला आम्हाला मारते का नाही मारत तर. आता लगेच दिवस झाले, कारण की मला हात साफ करायचा होता. एक पोट्टा भेटला आणि त्याला रपारप ठुसत आहो. हा पाटल्या बा कसा चालून राहिला, त्याला कोणते डवरे पडले. हा तोंडही नाही दाखवत. नक्की भेटूया आपण चौथ्या ब्लॉगला. तवर एक लाईक कमेंट शेअर होऊ द्या.